आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
शेतकऱ्यांचे पीक विमाचे पैसे दरवर्षी ओरिएंटल विमा कंपनी स्थापनेपासून लुबाडत आलेली असल्यामुळं अखेर शेतकरी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष शंकर गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली सोलापूर येथील ओरिएंटल विमा कंपनीच्या कार्यालयामध्ये शेतकऱ्यांनी बोंबाबोंब आंदोलन केलं. सोलापूर जिल्हा विम्यातून वगळण्यात आला होता, परंतु मागील काही दिवसांपासून आम्ही तीव्र स्वरूपाचे आंदोलन करणार असल्याचं समजता शेतकऱ्यांना कमी प्रमाणात विमा भरपाई वाटप करण्यात आली, तर अनेक शेतकरी अजूनही वंचित आहेत. त्यामुळे आठवड्यामध्ये शेतकऱ्यांचे पीक विमाचे पैसे खात्यावर जमा न केल्यास संबंधित राज्यस्तरीय शासकीय आणि विमा कंपनीच्या कार्यालयामध्ये पुन्हा तीव्र स्वरूपाचं आंदोलन करणार असल्याचा इशारा यावेळी शंकर गायकवाड यांनी दिला.
कोण म्हणतंय देत नाही? कोण म्हणतंय देत नाही? अरे कोण म्हणतंय देत नाही? ओरिएंटल पीक विमा कंपनीच्या नावानं, राज्यातील शेतकऱ्यांचे पैसे बुडवणाऱ्या ओरिएंटल पीक विमा कंपनीच्या नावानं, अरे कोण म्हणतंय देत नाही? अरे कोण म्हणतंय देत नाही?
यावेळी जिल्हाध्यक्ष महादेव शिंदे, शहाजी शिंदे, सचिन आगलावे, बालाजी यादव, संदीप राठोड, विष्णू शिंदे, लक्ष्मण शिंदे, भागवत डांगे, अण्णा डांगे, प्रकाश तोडकर, समाधान शिंदे, सुभाष तोडकर, दिनेश शिंदे, करण पाटील, रमेश शिंदे आदींसह बहुसंख्य शेतकरी आंदोलनात सहभागी झाले होते. सोलापूर ओरिएंटल विमा कंपनीचे व्यवस्थापक गिरीश चितारी यांनी आंदोलकांना पुणे येथील पीक विमा विभागाच्या राज्याचे प्रमुख विनायक दीक्षित यांच्याशी भ्रमणध्वनीवरून संपर्क साधून या आठवड्यामध्ये उर्वरित शेतकऱ्यांचे पैसे खात्यावर सोडण्याचं आश्वासन मिळाल्यानंतरच हे आंदोलन मागे घेण्यात आलं.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.